बघा, यश व गणेश यांच्या वयाची सरासरी 13 वर्ष, गणेश व पूर्वा यांच्या वयाची सरासरी 20 वर्ष. जर पूर्वा व यश यांच्या वयाची बेरीज 36 वर्ष असेल तर पूर्वाचं वय किती? मला वाटतं हे प्रश्न याच्या अगोदरच घेतला मी, लक्षात घ्या, लक्ष द्या. काही काही प्रश्न लेकरांनो अनवधान डबल डबल व्हायला लागले, काय करू, असू द्या. हा प्रश्न इथं यश प्रश्नामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की बाबा या यशसाठी वाय, प्रश्नामध्ये दर्शवलेला गणेश, गणेशसाठी चलपद जी, प्रश्नामध्ये दर्शवलेली ही पूर्वा, हिच्यासाठी चलपद पी वापरायचं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. गणितानं असं सांगितलं की यश गणेश यांच्या वयाची सरासरी 13, म्हणजे वाय अधिक जी सरासरी 13, म्हणजे या सरासरीला हे दोघ जण आहेत म्हणून दोन गुणायचं, 13 दोन्ही 26 वर्ष. हे 26 वर्ष काय तर दोघांच्या वयाची ही बेरीज. याला समीकरण 1 करून टाका. पुढे गणित म्हणते की गणेश आणि पूर्वा यांच्या वयाची सरासरी 20, म्हणून गणेश पूर्वा, गणेशसाठी जी, पूर्वासाठी पी यांच्या वयाची सरासरी 20. गणेश आणि पूर्वा दोघं जण आहेत म्हणून सरासरीला 2 गुणा 20 दोन्ही 40 वर्ष ही दोघांच्या वयाची बेरीज समीकरण 2 बनेल. पुढं ऑलरेडी बेरीज करून आम्हाला काही माहिती दर्शवली. पूर्वा यश यांच्या वयाची बेरीज 36, म्हणजे पी आणि यश म्हणजे वाय यांच्या वयाची बेरीज 36 वर्ष. हे अशा पद्धतीचे समीकरण होतात 3. आता काय करायचं की इथं या समीकरणामध्ये पी आहे, याच्यामध्ये सुद्धा पी आहे, म्हणजे समीकरण 2 मोठं आहे 3 पेक्षा. काय करायचं लेकरांनो, समीकरण 2 मधून समीकरण 3 सारखे असलेले सहचल पद पाहायचे. हे समीकरण 2 याच्यामध्ये पी आहे, समीकरण 3 याच्यामध्ये पी आहे. हे समीकरण म्हणजे तुलनेनं संख्येचा विचार केला तर समीकरण 2 3 पेक्षा मोठं आहे, म्हणून समीकरण 2 वजा 3. आता समीकरण 2 इथं मांडा, जसं की जी अधिक पी बराबर काय आहे तर 40. हे समीकरण 2, याच्यामधून 3 वजा करायचं म्हणजे पी अधिक वाय हे काय आहे 36 आहे. हे समीकरण 3 वजा करायचं म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. एक गोष्ट लक्षात घ्या, नेहमीसाठी लक्षात ठेवा, दोन संख्या किंवा दोन पद, त्यामधील एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद अधिक एक पद वजा असेल आणि ते पद किंवा संख्या जर का सारख्या असतील तर त्यांचा लोप होत असतो. इथं पीला पी गायब. आता हे वरच्या समीकरणातून खालचं समीकरण वजा करत आहो, म्हणून प्राधान्य वरच्या समीकरणातलं काय उरलं बाबा याकडे लक्ष देणे, या गोष्टीकडे प्राधान्य. वरच्या समीकरणातलं जी उरलं सर, मग इथं जी मांडा. खालचं समीकरण वजा करत आहो, हे वजा चिन्ह मांडा. खाली उरलं वाय सर. आता ही वजाबाकी किती तर 4. हे नवीन चौथं समीकरण आम्हाला प्राप्त झालं. आता काय सारखं आहे बघा, जी वजा वाय, इथं सुद्धा जी वाय, म्हणजे समीकरणातील हे चलपद सारखे आहेत. म्हणून आम्ही आता काय करायचं, समीकरण 1 अधिक समीकरण नवीन सापडलेलं 4, समीकरण 1 अधिक समीकरण 4 यांची बेरीज करायची. समीकरण 1 आहे वाय अधिक जी 26, वाय अधिक जी बराबर 26, समीकरण 1 सर. आता याच्यामध्ये समीकरण 4 मांडा, जी वजा वाय काय आहे बेरीज 4, हे समीकरण 4 ची बेरीज करायची म्हणजे फक्त इथं अधिक चिन्ह मांडा. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक संख्या एक पद, त्यामधील एक अधिक एक वजा असेल तर आणि ते पद जर सारखे असतील तर त्यांचा लोप होतो. ही गोष्ट प्राकर्षानं नेहमी लक्षात ठेवा. आता इथं जी आणि जी यांची जर बेरीज केली, 2 जी होतात आणि ही बेरीज 30. आता या जी ला जेव्हा आम्ही एकटं करू तेव्हा 30 कट जाताना 2 भागीला स्वरूपात का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. हे 24 नसून 2 जी आहेत, एखाद्या वेळेस तर्कभ्रम होऊ देऊ नका. 2 भागीला जी बराबर काय तर 15 गेलेला भाग. हे जी म्हणजे 15 वर्षामध्ये प्राप्त झालेलं उत्तर. आम्हाला पूर्वाचं वय विचारलं प्रश्नामध्ये, पूर्वाचं वय विचारलं सर, पूर्वाचं वय किती असा प्रश्न, जीचं व्हॅल्यू 15 आलं, पूर्वाचं वय विचारलं. समीकरण 2 मध्ये जी सोबत ही पूर्वा आहे, म्हणजे समीकरण 2 मध्ये लेकरांनो लक्ष द्या, समीकरण 2 मध्ये प्राप्त झाल्या जी ची किंमत ठेवा, जी ची किंमत ठेवा, किंमत ठेवा, गोष्टी लक्षात घ्या. आता समीकरण 2 आहे जी अधिक पी, जी अधिक पी बराबर किती हो तर 40 वर्ष आहे लेकरांनो लक्ष द्या. आणि जी म्हणजे 15 आहे, जीच्या ठिकाणी 15 मांडा, पी समोर 40 वर्ष. आता पीला लेकरांनो एकटं करू, 40 वर्षाकडे जाताना हे 15 वर्षच आहे. वजा स्वरूपात का मांडायचे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पक्के आम्ही लक्षात ठेवले पाहिजे. ही वजाबाकी 25 वर्ष हे पूर्वाचं वय, हे काय आहे तुमच्या विचारल्या पूर्वाचं वय. अशा पद्धतीच्या लेकरांनो नवनवीन संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित गोरगरिबांच्या लेकरांना यश मिळावं या कळकळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. त्याचे फायदे असे की दररोज नवनवीन संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी मनामध्ये आलेल्या शंका कुशंका, समस्या, अडचणी विचारता येतील. लक्षात घ्या, विविध विषयांची तयारी कशी करावी या संबंधीचं डिस्कस करता येईल. दररोजच्या सरावामुळे होईल काय, तुमचा आत्मविश्वास वाढेल. लक्षात घ्या, आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. ग्रुपमध्ये सहभागी व्हा आणि यशाचे हकदार बना. ओके. वयवारी सरासरी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.